नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari Mitra. बंधू भगिनींनो, आज मंगळवार दिनांक 30 जुलै 2024 आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक 411. मित्रांनो, गेल्या शुक्रवारी मी व्हिडिओ क्रमांक 410 प्रसारित केला. त्यामध्ये प्रश्नकर्त्यांनी जे प्रश्न विचारले त्यांना मी उत्तर दिले. त्यामध्ये एक प्रश्नकर्त्याचा प्रश्न असा होता की दिवंगत कर्मचाऱ्याकडून दोषारोपित असलेली वसुलीची रक्कम कुटुंब निवृत्ती वेतनात वसूल करता येते का? आणि त्याबरोबरच त्यांनी असा विचारलं होतं की या संदर्भात मुंबई उच्च न्यायालयाचा जो निर्णय आहे की कविता पेंडम विरुद्ध जिल्हा परिषद चंद्रपूर या प्रकरणात उच्च न्यायालयाने जो 10 डिसेंबर 2021 रोजी निर्णय दिला आहे त्याची प्रत त्यांना पाहिजे होती. आणि म्हणून मी त्यावेळेस त्या प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं की अशी रक्कम कुटुंब निवृत्ती वेतनातून वसूल करता येत नाही. आणि त्यातला जो त्यांनी जो निर्णय मागितलेला होता कविता अण्णा पेंडम विरुद्ध जिल्हा परिषद चंद्रपूर या प्रकरणातील उच्च न्यायालयाच्या <clears throat> निर्णयावर मी एक व्हिडिओ करीन. तोच व्हिडिओ आज तयार केला आहे आणि तो आज प्रसारित केला आहे. कर्मचारी आपल्या सर्वांना माहिती आहे की शासकीय कर्मचाऱ्यांकडून काही वेळा किंवा त्यांनी जी शासनातर्फे रक्कम गोळा केलेली असते ती तिजोरीमध्ये भरली जात नाही. उदाहरणार्थ तलाठी काही वेळात जमीन महसूल गोळा करतात आणि तो शासनाच्या तिजोरीत भरत नाहीत, किंवा कृषी खात्यातील कर्मचाऱ्यांनी देखील या संदर्भात काहीतरी जी अवजारं, कृषी अवजारं असतील ती विकली गेली असतील आणि त्याची रक्कम जर जिल्हा परिषदेमध्ये भरली नाही तर अशा रकमेची वसुली करण्याच्याकरता मग संबंधित मग जिल्हा परिषद असो किंवा संबंधित महसूल खाता असो, आता त्यावेळेस या संदर्भामध्ये त्यांच्याकडून त्यांनी पहिले पैसे भरलेले नाहीत याकरता एक नियमित विभागीय चौकशी करणं आवश्यक आहे. आणि अशी विभागीय चौकशी न करता जर त्यांनी वसूल रक्कम सुरू केली आणि जर कर्मचारी दिवंगत झाला तर मग त्याच्याकडून राहिलेली रक्कम त्यातल्या कुटुंबांना देणाऱ्या कुटुंब निवृत्ती वेतनातून वसूल करता येत नाही, असा जो महत्त्वाचा निर्णय मुंबई उच्च न्यायालयाचे नागपूर खंडपीठाने कविता अण्णा पेंडम विरुद्ध जिल्हा परिषद चंद्रपूर या प्रकरणात 10 डिसेंबर 2021 रोजी दिला आहे. नेहमीप्रमाणे हा निर्णय मी गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक या व्हिडिओसोबत दिली आहे. पण या न्यायनिर्णयातली काय वस्तुस्थिती ती आपण जरा समजून घेऊया. तर या प्रकरणामधले जे दिवंगत म्हणजे अर्जदारांचे जे पती होते अण्णा पेंडम, हे जिल्हा परिषद खाते म्हणजे चंद्रपूरच्या जिल्हा परिषदेच्या कृषी विभागात काम करत होते.
त्यावेळी त्यांनी काही शेतकऱ्यांना वसूल शेतकऱ्यांकडून शेतीची अवजारं देण्यासंदर्भात 15,38,925 एवढी रक्कम त्यांनी गोळा केली, पण तेवढी रक्कम भरली नाही असा निष्कर्ष जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी काढला किंवा अधिकाऱ्यांनी काढला आणि त्याची वसुली श्री जे पेंडम होते त्यांच्याकडून वसुलीची सुरुवात करण्यात आली. आता ही वसुली सुरू करतानाच मात्र शासकीय सेवेत असतानाच या कर्मचारी जे आहेत अण्णा पेंडम यांचा 2007मध्ये यांचं निधन झालं. आता निधन झालं तर त्यांच्याकडे रक्कम जी वसूल करायची होती त्यापैकी 12,67,422 एवढी रक्कम त्यांनी भरली नव्हती. आणि मग आता ही जी रक्कम वसूल करायची आहे ती वसूल रक्कम दिवंगत अण्णा पेंडम यांचे जे ज्यांना पत्नी कविता पेंडम आहेत यांच्या कुटुंब निवृत्ती वेतनातून वसूल करावी असा जिल्हा परिषदेच्या म्हणजे चंद्रपूर जिल्हा परिषदेच्या जिल्हा कृषी अधिकाऱ्यांनी एक आदेश काढला. आता ह्या आदेशाविरुद्ध अर्जदार म्हणजे ज्या कविता पेंडमे यांच्या वकिलांच्या मार्फत त्यांनी 2015ला जिल्हा परिषदेला नोटीस पाठवली की दिवंगत पती हयात असताना पैसे वसुली करण्यासंदर्भात दिवंगत पती राजा म्हणजे जे पती होते त्यांच्याविरुद्ध कुठलीही विभागीय चौकशी केलेली नाही, त्यामुळे नियमाप्रमाणे कुटुंब निवृत्ती वेतनातून रक्कम वसूल करता येणार नाही असं त्यांनी एक निवेदन दिलं. आणि मग हे जे निवेदन जे दिलं होतं, कारण आदेश होता 30 ऑक्टोबर 2009चा आणि मात्र हा रिट पिटिशन मात्र 8 वर्षांनी उच्च न्यायालयात आलं. असो, आता नोटिशीला जिल्हा परिषदेकडून काही उत्तर आलं नाही आणि म्हणून अर्जदार या कविता पेंडमे यांनी 2018मध्ये उच्च न्यायालयात रिट अर्ज केला. नेहमीप्रमाणे उच्च न्यायालयाने दोन्ही बाजू ऐकून घेतल्या. त्या ठिकाणी अर्जदारांच्या वकिलांनी जे मांडले मुद्दे त्यातले दोन त्यांचे मुद्दे होते. एक, अर्जदारांच्या दिवंगत पतीने शेतकऱ्याकडून दोषारोपित वसूल केलेली रक्कम कुटुंब निवृत्ती वेतनातून वसूल करण्याचे अधिकार देण्याची तरतूद कुठल्याही नियमात नाही. थोडक्यात अशी कुटुंब निवृत्ती वेतनातून वसूल करण्याचे जे आदेश दिलेले आहेत ते सर्वस्वी बेकायदेशीर आहेत. तर कारण तसं करण्याचे अधिकार कुठल्याही नियमान्वये किंवा कायद्यान्वये दिलेले नाहीत. त्याचबरोबर त्यांनी हा मुद्दा मांडताना अर्जदारांच्या वकिलांनी या संदर्भात हिराबाई देशमुख विरुद्ध महाराष्ट्र शासन या प्रकरणात जो उच्च न्यायालयाने निर्णय दिलेला आहे, जो असा निर्णय होत होता की दिवंगत कर्मचाऱ्याच्या विरुद्ध शिस्तभंगविषयक काही कारवाई करता येत नाही, हा निर्णय देखील त्यांनी उद्धृत केला आणि आपला रीट अर्ज मंजूर करावा आणि जिल्हा परिषदेच्या कृषी अधिकाऱ्याने 30 ऑक्टोबर 2009चा जो आदेश काढला आहे की ज्या आदेशान्वये दिवंगत जे पती होते त्यांच्याकडून वसुलीची जी रक्कम होते ती कुटुंब निवृत्तीतून वसूल केलेले हा आदेश रद्द करावा असं अर्जदाराच्या वकिलांनी मांडलं. जिल्हा परिषदेच्या वकिलांनी हे मान्य केलं की दिवंगत कर्मचाऱ्याकडून कुठलीही विरुद्ध कुठलीही आम्ही शिस्तभंगविषयक कारवाई केलेली नाही. मात्र जेव्हा दिवंगत कार्याच्या ताब्यात जे गोडाऊन होतं त्या गोडाऊनमध्ये आम्ही त्यांच्याकडच्या अवजारांची जी इन्व्हेंटरी घेतली, म्हणजे व्हेरिफिकेशन की जेव्हा केलं तेव्हा त्या ठिकाणी असं लक्षात आलं की दिवंगत कर्मचाऱ्यानं जी रक्कम शेतकऱ्यांकडून गोळा करून दिली होती अवजारं विकल्याच्या संदर्भामध्ये, त्यापैकी 15,39,928 एवढी रक्कम कर्मचाऱ्याने जिल्हा परिषदच्या खात्यामध्ये भरणं आवश्यक होतं, पण ती त्यांनी काही भरलेली नाही. आणि म्हणून त्यातली कर्मचाऱ्यांनी कडून हप्त्याने रक्कम वसूल करण्यात आली आणि सुमारे 2.5 लाख रुपये कर्मचाऱ्यांनी वसूल केले, पण उर्वरित 12,95,921 एवढी रक्कम हेतुपुरस्सर कर्मचाऱ्यांनी भरली गेलेली नाही. आणि म्हणजेच एक प्रकारे त्या कर्मचाऱ्याने शासकीय निधीची अफरातफर केलेली आहे. आणि म्हणून या महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम 1982च्या नियम 134 अ प्रमाणे जिल्हा परिषदेला पैसे वसूल करण्याचा अधिकार आहे. आणि त्यामुळे जिल्हा परिषदेच्या कृषी अधिकाऱ्यांनी जो आदेश काढला आहे तो काही बेकायदेशीर नाही, असं म्हणणं जिल्हा परिषदेच्या वकिलांनी म्हणलं. न्यायालयाने दोन्ही बाजू ऐकून घेतल्या आणि आपली निरीक्षणं नोंदवली. पहिलं निरीक्षण असं होतं की दिवंगत कर्मचाऱ्याने पैशाची अफरातफर केली या कारणावरून कोणतीही विभागीय चौकशी करण्यात आलेली नाही. म्हणजे नियमाप्रमाणे त्याचं प्रतिवेदन, त्याला कुठली संधी वगैरे न दिलेली नाही. एक मग न्यायालयाने जो महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन 1982चा जो नियम 134 आहे तो देखील आपल्या न्यायनिर्णयात उद्धृत केला. आणि त्या न्यायनिर्णयात त्या 134 अ जो हा नियम आहे त्यामध्ये काय म्हटलं आहे, एखाद्या कर्मचाऱ्याला एक्सेस पेमेंट झाल्याचे आढळून आल्यास ती एक्सेस पेमेंटची रक्कम निवृत्ती वेतनातून वसूल करता येते, परंतु ते करण्यापूर्वी शासकीय कर्मचाऱ्यास त्याचे म्हणणे मांडण्याची वाजवी संधी देणे आवश्यक आहे. आणि वाजवी संधी दिल्यानंतर देखील अशी रक्कम वसूल करण्याचे अधिकार असले तर ती रक्कम वाजवी हप्त्याने वसूल करण्यात येते. परंतु कर्मचारी एकदा 9/7 दिवंगत झाला, म्हणजे 9 जानेवारी 2007ला दिवंगत झाला असल्यामुळं त्यामुळे नियम 134 अ च्या तरतुदी लागू होत नाही. कारण कर्मचाऱ्याचं निधन झाल्यानंतर मग एम्प्लॉई, मालक आणि नोकर याचा जो संबंध असतो तो संपुष्टात येतो. आणि त्यामुळे जी राहिलेली रक्कम आहे ती कुटुंब निवृत्तीतून वेतनातून वसूल करण्याचे जिल्हा परिषदेला अधिकार आहेत असं म्हणणं संयुक्तिक नाही. 134 अ मधल्या तरतुदी च्या आधारे कुटुंब निवृत्ती वेतनातून वसूल रक्कम करता येत नाही. आणि म्हणून उच्च न्यायालयाने दिवंगत कर्मचाऱ्याने न भरलेली 12,67,422 एवढी रक्कम अर्जदाराच्या कुटुंब निवृत्ती वेतनातून हप्त्याने वसुली करावी, हा जिल्हा कृषी अधिकारी यांचा 30 ऑक्टोबर 2009चा आदेश न्यायालयाने रद्द ठरवला. आणि त्याबरोबरच पुढे असंही नमूद केलं की कुटुंब निवृत्ती वेतनातून कोणतीही रक्कम वसूल करता येणार नाही. पुढचा आदेश उच्च न्यायालयाने असं सांगितलं की जिल्हा परिषदेने मात्र एका महिन्याच्या आत अर्जदाराकडून काही जर वसूल जर रक्कम केलेली असेल तर ती रक्कम अर्जदाराला एका महिन्याच्या आत परत करावी. म्हणजेच अर्जदाराच्या कुटुंब निवृत्ती वेतनातून जर काही रक्कम वसूल केली असेल तर ती रक्कम जिल्हा परिषदेने एक महिन्याच्या आत अर्जदाराला परत करावी. मात्र उच्च न्यायालयाने हेही देखील नमूद केलं की अर्जदार 8 वर्षानंतर न्यायालयात आला असल्यामुळं त्याला जी रक्कम परत करायची आहे त्यावर कुठलंही व्याज देय असणार नाही. आणि मित्रांनो, थोडक्यात 134 अ प्रमाणे कुटुंब निवृत्ती वेतनातून वसुली करता येत नाही. त्यामुळे हा निर्णय कोणी लक्षात घ्यायला पाहिजे. अशा प्रकारच्या प्रकरणामध्ये जर अशी कुटुंब निवृत्ती वेतनातून वसुली केली जात असेल तर त्याला ह्या न्याय निर्णय संबंधित अधिकाऱ्यांना दाखवून अशी वसुली करता येत नाही हे निदर्शनास आणावं. आणि तसंच अजून देखील जर त्यांनी काही केलं नाही तर महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाकडे संबंधितांनी दाद मागणं आवश्यक आहे. पण याबाबत नियुक्ती अधिकाऱ्यांनी मात्र फार लक्षात घेण्यासारखा हा निर्णय. काय पाहायला पाहिजे, कर्मचाऱ्याकडून जर काही गैरवर्तन झालं असेल तो सेवेत असतानाच त्याच्याविरुद्ध दोषारोपपत्र देऊन त्याच्याविरुद्ध विभागीय चौकशी करावी. आणि विभागीय चौकशी लवकरात लवकर आपल्याला शासनाने मुदत दिली त्यामध्ये पूर्ण करावी. आणि म्हणून जर काही ठिकाणी जर शासकीय निधीचा अपहार झाला असेल, नुकसान झालं असेल, मग त्याची वसुली करण्याच्या संदर्भामध्ये काय तो आदेश देता येऊ शकेल किंवा कर्मचाऱ्यास शिक्षा देखील देता येऊ शकेल. आणि म्हणून मात्र एखाद्याकडे अशा कारण आपल्याकडे महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त अपील नियम 1979च्या नियम 13मध्ये म्हटलेलं आहे की कर्मचारी एकदा दिवंगत झाला की त्याच्याविरुद्ध विभागीय चौकशी असली असेल तर ती संपुष्टात येते. आणि म्हणून तो सेवेत असताना ती विभागीय चौकशी सुरू करून ती त्वरेने शीघ्र पद्धतीने पूर्ण करावी हे लक्षात ठेवलं पाहिजे.
आणि कुटुंब निवृत्ती वेतनातून मात्र वसुली करता येत नाही. कुठला 134 अ चा नियमाचा आधार घेऊन महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम 1982च्या नियम 134 अ चा आधार करून कुटुंब निवृत्ती वेतनातून वसूल करता येणार नाही, हे देखील नियुक्ती अधिकाऱ्याने लक्षात ठेवणं आवश्यक आहे. मित्रांनो, आता मी येथेच थांबतो. नेहमीप्रमाणे जसं सुरुवातीला सांगितलं की हा जो निर्णय आहे, न्यायनिर्णय, तो गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. विशेषतः नियुक्ती अधिकाऱ्यांनी, आस्थापनाविषयक काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी देखील हा न्यायनिर्णय डाउनलोड करून घ्यावा आणि त्याप्रमाणे योग्य ती कारवाई करावी. मित्रांनो, येथेच थांबतो. पुन्हा आपण भेटणार आहोत येत्या शुक्रवारी आणि शुक्रवारच्या व्हिडिओचा विषय नेहमीप्रमाणे असणार आहे तुमचे प्रश्न आमची उत्तरे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपण सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना देखील सबस्क्राईब करण्यास सांगा. सबस्क्राईब करण्याकरता मागे देखील मी आपल्याला सांगितलं, आपण यूट्यूबमध्ये जा आणि तिथे फक्त सर्चमध्ये टाईप करा @Karmachari Mitra1453. पुन्हा एकदा सांगतो, यूट्यूबमध्ये जा आणि तिथे ॲट the रेटची खूण करा आणि कर्मचारी मित्र 1453, एकच शब्द, कुठेही स्पेस नाही. असं केलं की लगेच तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर तिथे कर्मचारी मित्र, एकंदर सबस्क्रायबरची संख्या, माझा एक छोटासा फोटो आणि तिथे सबस्क्राईब असे शब्द येतील. तिथे आपण सबस्क्राईबवर क्लिक करा, बाजूला असेल बेल आयकॉन असेल तोही क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ प्रसारित केला की आपल्यापर्यंत त्याचं नोटिफिकेशन. मित्रांनो, येथेच थांबतो. धन्यवाद.